विचार देवाणघेवाण अशा पद्धतीसाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे रणजितसिंह नाईक निंबाळकर आपले खासदार, आमदार जयकुमार गोरे, आमदार शहाजी बापू, आमदार संजय मामा, माजी आमदार दीपक आबा, माजी आमदार दिलीपराव येळगावकर, कल्याणराव काळे, चेतनसिंह केदार, राजकुमार पाटील, वामनभाऊ उबाळे, रणजित भैया पाटील, संजय पाटील, के के पाटील, गोंडोनाना, रावसाहेब सावंत आणि नातेपुते माळशिरसहून आलेले सर्व सहकारी. माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज प्राथमिक आपण या ठिकाणी नियोजन करण्यासाठी एकत्र आलेलो आहे. आणि या नियोजनामध्ये बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं, आज राज्यामध्ये शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा. आणि दादांनी ज्या वेळेला ही निवडणूक जाहीर झाली आणि उमेदवार निश्चित झाले त्याच वेळेला सांगितलं की सगळ्यांनी आपल्या आघाडीचं काम करायचं. आणि त्या दृष्टीनं कालच जयाभाऊ आणि दादा हे भेटायला आले, प्रत्येकाला भेटत गेले, सगळ्यालाच भेटावं म्हणून प्रार्थना. आणि त्यातच ठरलं की उद्या आपण प्राथमिक या ठिकाणी बैठक बोलवू, म्हणून आज मामानी या ठिकाणी बैठक बोलवलेली आहे. खरं म्हणजे महत्त्वाचं गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या खासदारांनी काय केलं असं तुम्हाला प्रत्येक ठिकाणी विचार. मला काय काय कार्यकर्ते म्हणतात खासदारांनी काय केलं, खासदारांनी तुमच्या पुढच्या दोन पिढ्याचं पाणी आणलं एवढं. कृष्णा खोऱ्यातलं पाणी आपल्या ही फ्लड डायव्हर्शन योजना कृष्णेचं जी सांगली आणि कोल्हापूर दरवर्षी पाण्यात जातं आणि म्हणून त्यासाठी खास केंद्र सरकारकडे ही योजना आहे. आणि तुम्हाला कालच्या शेवटच्या मिटिंगला तुम्ही ऐकलं वाचलं देवेंद्र फडणवीसांच्या तोंडून दोन हजार कोटीची तरतूद केलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला भावी पिढीच्या दृष्टीनं कृष्णेचं जी वाहून जाणारं पाणी आहे, आता उजनीची अवस्था काय बघतोय आपण, पस्तीस टक्के मायनस आहे. आणि ही जर आपल्याला भविष्यकाळामध्ये प्रश्न सोडवायचा असेल तर ही कृष्णाचं पाणी आपल्या भागामध्ये आणणं फ्लड डायव्हर्शनच्या माध्यमातून, तर ते काम खऱ्या अर्थाने केंद्रीय मंत्री पाटबंधारे आणि देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांच्या मदतीनं आपल्या खासदारांनी करून दिलं. त्याचबरोबर खासदाराला असतो निधी पाच कोटी, आणि पाच कोटीत प्रत्येकाची अपेक्षा असती मला काय द्यायचं. आता पाच कोटीत काय द्यावं, आम्हाला पंचवीस पंचवीस कोटी निधी एका एका तालुक्याला आणि याला सहा तालुक्याला पाच कोटी, ही बी तीन वर्ष आला नव्हता. प्रत्येक गावात गेल्यावर तुम्हाला कोणतरी विचारणार आहे, तर आपण सुद्धा त्यांना व्यवस्थितपणे उत्तर दिलं पाहिजे की खासदाराला तीन वर्ष निधी आला नाही, दोन वर्ष आला, त्याच्यात सहाशे गाव. आता सहाशे गावात पाच कोटी कोणाला द्यायचे सांग, म्हणजे पण आपली आपणच त्याला उगीच म्हणतो खासदारांनी काय दिलं, एकमेकाजवळ बोलतात. म्हणून मला आपल्याला हे सांगायचं आहे की आपण खालच्या लोकांना सुद्धा हे सगळ्यांनी समजावून सांगितलं आणि त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रचारामध्ये जी जी खासदारांनी आता माढ्यात आमच्या बघितलं रस्ता दिला, टेंभुर्णी भागात पूल दिला एक पंचवीस कोटी, स्वतः येऊन आमच्याबरोबर प्रयत्न करू. म्हणजे अशा पद्धतीचं काम खासदारांनी ज्या ज्या वेळेला आपण सांगितलं त्या त्या वेळेला केलेलं आहे. त्या तालुक्यातली आमची लिफ्ट असेल, मानेगाव खैराव किंवा बावीचं पाणी असेल, कृषीचं पाणी असेल, त्याही कामात खासदारांनी देवेंद्र फडणवीस साहेबाकडे दोन दोन वेळा आमच्याबरोबर येऊन बायाबरोबर जाऊन त्या दृष्टीनं ही कामं मार्गी लावली. करमाळा तालुक्यामध्ये खरं म्हणजे खासदार राणे आमची दोन तीन कामं बरीचशी अडकलेली आहेत, ती भविष्य काळामध्ये करण्या करणं गरजेचं आहे. आज काय त्या बाबतीत बोलायचं नाही, परंतु आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये झटून प्रामाणिक आपण काम करायचं आहे, एवढंच मी या निमित्तानं सांगेन. वेळोवेळी ज्या वेळेला आता सभा होतील त्यावेळेला आपण बोलत राहणार आहे. आज काही विशेष बोलावं अशातला भाग नाही, परंतु जरी काही मंडळी नाराज असली, निवडणुकीत आपल्या तालुक्यातलं तिकीट एखाद्या झेडपी सदस्याला दिलं तरी तीन लोक बसले, ही तर खासदारकीची निवड, त्यामुळे थोडंफार ही चालत आहे. सगळीजण त्या बाबतीत सहकार्य करतील अशी आपण आशा करूया. आणि उद्याची निवडणूक चांगल्या मताधिक्याने जिंकण्यासाठी म्हणून आपण सगळीजण मिळून प्रयत्न करूया. खासदार साहेबाला आपल्या सगळ्याच्या वतीने या निवडणुकीमध्ये यश मिळो अशीच इच्छा व्यक्त करतो आणि सगळ्याच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.